उपवासाला अनेक जण रताळी खातात, मात्र रताळी वर्षभर उपलब्ध नसते. त्यामुळे रताळ्याच्या वड्या बनवून स्टोअर करून ठेवता येतात. विशेष म्हणजे वड्या बनवण्यासाठी केवळ आणि केवळ रताळीच लागतात. त्यात तिखट आणि मिठाचीही गरज नसते. विशेषतः विदर्भात या वड्या खूप आवडीने खाल्ल्या जातात. जाणून घेऊयात रताळ्याच्या वड्या नेमक्या कशा बनतात.
आपण फराळासाठी शेंगदाणे, साबुदाणा, भगर हे नेहमीच वापरतो, पण काही लोक तिखट मीठ खात नाही. त्यांच्यासाठी रताळी ही सर्वात उत्तम फराळाची वस्तू आहे. ती आपल्याला वर्षभर मिळत नाही. ती आपल्याला वर्षभर कशी टिकवता येईल त्याची रेसिपी मी आता तुम्हाला सांगणार आहे. रताळीच्या वड्या त्या रेसिपीचं असं नाव आहे. त्या रेसिपीसाठी आपल्याला फक्त आणि फक्त रताळीच लागणार आहे. त्यासाठी आपण त्याची कृती पाहू. त्यासाठी तुम्ही पाहिजे तेवढ्या रताळी घेऊ शकता. मी आज 4 रताळी घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कुकरमध्ये 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजवायच्या. नंतर त्याची साल काढून घ्यायची आणि त्या चांगल्या मॅश, त्यात गुठळ्या राहू द्यायच्या नाही. चांगल्या हातानं चांगलं मॅश करून घ्यायच्या, म्हणजे लगदा करून घ्यायचा त्याचा. त्यात लगदा झाल्यानंतर त्याला आपण ज्या मुगाच्या डाळीच्या वड्या टाकतो त्या पद्धतीनं त्या वड्या आपण छोट्या मोठ्या कोणत्याही साईजच्या आपल्याला ज्या साईजमध्ये आवडल्या त्या साईजमध्ये आपण त्या टाकू शकतो. आता बोटाच्या साह्याने आपण या वड्या पूर्ण टाकलेल्या आहेत. आता या वड्या मी उन्हात ठेवणार आहे. या वड्यांना चांगली 2 दिवस अशी कडकडीत ऊन लागली पाहिजे. त्या आतून बाहेरून चांगल्या वाळल्या पाहिजे, नाहीतर त्या खराब होण्याची शक्यता राहते. आणि तुम्ही ह्या वड्या 2 वर्षसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. या वड्या आता छान वाळलेल्या आहेत. या आता आपण स्टोअर करून ठेवू शकतो. या वड्या आपण अशाही खाऊ शकतो, याची खीर पण करू शकतो. या वड्या आपण अशासुद्धा खाऊ शकतो, छान लागतात, मुलं फार आवडीने खातात. याची खीर करायची असली तर आपण या आधी तुपात भाजून घ्यायच्या आणि नंतर मग यात दूध टाकायचं. अशा प्रकारची याची साखर वगैरे, साखर विलायची टाकून खीर बनवायची, छान लागते. आता या वड्या आपल्याला खाण्यासाठी तयार आहेत. कुणी अशासुद्धा खातात, कोणी दुधात उकळून खातात. याची खीर पण बनते. आधी वड्या तुपात भाजून घ्यायच्या, नंतर त्यात मग दूध, साखर, विलायची वगैरे घालून त्याची खीर करायची. अशा प्रकारे या रताळ्याचा आपण वर्षभर आस्वाद घेऊ शकतो, या खराब होत नाही.
खरं तर रताळ्याच्या वड्या पूर्वीच्या काळापासून विदर्भात बनवल्या जातात. आताही ही परंपरा कायम असल्याचं दिसून येतं. तर अशा प्रकारे अगदी कमी वेळात या रताळ्याच्या वड्या बनवून ठेवता येतात. तुम्ही सुद्धा एकदा रताळ्याच्या वड्या नक्की ट्राय करा. Amita Shinde, news 18 local, Wardha.